लालबागचा राजा दोन हजार पंचवीसचा पहिला लुक समोर, प्रथम दर्शनातून दिसली पहिली झलक. लालबागचा राजा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात प्रथम दर्शन पार पडले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लालबागचा राजा स्थापत्य कलात्मकतेचा अद्भुत संगम दर्शवत आहे. आज लालबागच्या राजाचा पहिला लुक भक्तांसमोर आला आहे. लालबागच्या राजाची पहिली झलक भक्तांना दिसली आहे. तिचे मनमोहक रूप पाहून सर्वांचे डोळे दिपले. लालबागचा राजा हा मुंबईतील सर्वात जुन्या आणि लोकप्रिय गणेश मंडळापैकी एक आहे, जो या प्रसिद्ध गणपतीचे दर्शन घेण्यासाठी विविध ठिकाणाहून पर्यटकांना आकर्षित करतो. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी जमतात आणि दोन हजार पंचवीसमध्ये हा उत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबरपर्यंत चालेल. प्रतिष्ठित गणेश मूर्ती असलेल्या लालबागचा राजा यांचे अनावरण हे देखील या उत्सवाच्या मुख्य आकर्षणापैकी एक आहे. अकरा दिवस भव्यतेने आणि श्रद्धेने साजरा केला जाणारा गणेश चतुर्थी हा सण घराघरात आणि सामुदायिक ठिकाणी गणपतीचे आगमन दर्शवितो. भक्तांसाठी या मूर्तीची पहिली झलक पाहणे हा एका आध्यात्मिक अनुभवापेक्षा कमी नाही, कारण हा उत्सव समृद्धी, ज्ञान आणि अडथळे दूर करण्याचे प्रतीक आहे. Number one Nirdhar News, Mumbai.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizils Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.